शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री का होऊ नये, मात्र सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला आहे हे अजूनही पचनी पडत नाही, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या वाळवा येथील प्रचार सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बोलत होते. यावेळी माजी मंत्री विनय कोरे, हुतात्मा उद्योग समूहाचे प्रमुख वैभव नायकवडी, गौरव नायकवडी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंदराव पवार, जनसुराज पक्षाचे समित कदम, मनसेचे जिल्हाप्रमुख तानाजी सावंत यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वतःच्या स्वार्थासाठी, मोहासाठी, खुर्चीसाठी तुम्ही बाळासाहेबांचे विचार पायी तुडवले. तुम्ही जनतेचा विश्वासघात केला होता, असं सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले, शिवसेना भाजपा पक्षाला जनतेने सत्ता दिली होती, मात्र तुम्ही विश्वासघात केला. तुम्ही केलेली चूक आम्ही सुधारून भाजपा शिवसेना पक्षाचे सरकार स्थापन केलं, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितले.
या सगळ्या ज्या गोष्टी, मग शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, या सगळ्यांना न्याय देण्याचं काम आपलं सरकार करत आहे. की 1.5-1.75 वर्षात या महाराष्ट्रातल्या लोकांना हे सरकार आपलं आहे वाटत, हा मुख्यमंत्री आपला आहे वाटत. मी आपल्याला जाहीरपणे सांगतो, हा सर्वसामान्य जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, आपल्यासारख्या शेतकऱ्याचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातला हा मुख्यमंत्री आहे. परंतु म्हणून हे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्यांना हे पचनी पडत नाही. हा शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री कसा होऊ शकतो, अजूनही त्यांना ते पचनी पडत नाही. आणि का शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये? आज शेतकऱ्याचा मुलगा, सर्वसामान्य कुटुंबाचा मुलगा म्हणून आज मला तुमच्या दुःखाची वेदना आणि यातना आणि त्याची जाणीव आहे. उद्या तुमच्यातलाच एक जण कामाच्या कर्तृत्वाच्या जोरावर इथं उभा राहून मुख्यमंत्री म्हणून बोलू लागला तर सगळ्यात जास्त आनंद या एकनाथ शिंदेला झाल्याशिवाय राहणार नाही. हे आमचं काम आहे. आणि म्हणून स्वतःच्या खुर्चीसाठी, स्वतःच्या मोहापायी, सत्तेसाठी बाळासाहेबांचे विचार पायी तुडवले, बाळासाहेबांचे आचार तुम्ही बुडवले आणि आज या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेबरोबर तुम्ही विश्वासघात केला. कारण शिवसेना भाजपा युती म्हणून आपण लढलो. शिवसेना भाजपा युतीचं सरकार स्थापन व्हायला पाहिजे, परंतु ते झालं नाही. आणि म्हणून शिवसेना भाजपा युतीचं सरकार आम्ही स्थापन केलं. तुम्ही केलेली चूक आम्ही दुरुस्त केली. कोण हा एकनाथ शिंदे?
मंत्रीपद असताना देखील या बाळासाहेबांच्या विचारासाठी, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या विकासासाठी आणि जी वैचारिक भूमिका होती शिवसेना भाजपा युतीची, ती पुन्हा टिकवण्यासाठी आम्ही हे धाडस केलं आणि अतिशय कमी वेळामध्ये एवढे प्रचंड वेगवान निर्णय आम्ही घेतले, ते आपल्या समोर आहे. धैर्यशील माने यांचा अहवाल देखील प्रकाशित झाला आहे. धैर्यशील माने देखील, त्याला देखील विरोधक बदनाम करत होते, हा या गावात गेला नाही, त्या गावात निधी दिला नाही, अमका नाही तमका नाही. त्यांनी अहवालच प्रकाशित केला. त्या अहवालात प्रत्येक गावात काय काय केलंय ते त्यांनी सांगितलं. बांधवांनो आणि भगिनीनो, सगळ्या गावात गेला नसेल, परंतु आपल्याला मी एक सांगतो, आता हा माझा शब्द आहे, तुमच्या या वाळवा तालुक्यामध्ये या ठिकाणी आपल्या ज्या काही मागण्या आहेत, आपले जे प्रलंबित प्रश्न आहेत, हा धैर्यशील सोडवल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. आज तो तुमच्या समोर लहान आहे, कुणाला मुलासारखा, भावासारखा आहे, मित्रासारखा आहे. आपण वडीलधारी माणसं या धैर्यशीलचा कान पकडण्याचा अधिकार पण आपल्याला आहे, हेही मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि हा ऐतिहासिक तालुका, हा ऐतिहासिक तालुक्यामध्ये देखील धैर्यशीलला मी सांगू इच्छितो, इथे जास्त विशेष लक्ष दे, या ठिकाणी जास्तीत जास्त कामं झाली पाहिजे, एवढं आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून आज आपण पाहतो ही लढाई जी आहे, ही लढाई ही फक्त महायुती आणि महाविकास आघाडीची नाही, ही लढाई जी आहे, ही निवडणूक जी आहे, ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे, देशाचा नेता निवडण्याची आहे, या देशाची प्रगतीच आहे. आणि म्हणून मगाशी आपल्या विनय कोरेजींनी सांगितलं का पाहिजे मोदीजी, त्यांच्या सभेमध्ये देखील एक फलक होता, सभेमध्ये पाहिलं मोदी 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 करत होते. याचं कारण एकही दिवस सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री, ते पण 10 वर्षात. अरे थोडं गरमी झाली, उन्हाळा झाला तर परदेशात थंडगार हवा खाणारा कुठं, आणि 24/7 या देशासाठी जीवन अर्पण करणारा कुठं. आज आईचं दुःख असताना तात्काळ देश सेवेला निघालेला प्रधानमंत्री कुठं आणि परदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करणारा कुठं.
याच्यातला फरक आपल्याला समजायचा आहे. 50-60 वर्ष या काँग्रेस महाविकास आघाडी जी आहे, इंडिया अलायन्स, 50-60 वर्षात जे केलं नाही त्या मोदीजींनी 10 वर्षात करून दाखवलं.